तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आत्ता वाजले सकाळचं 5:30 आणि एवढ्या पहाटे पहाटे थंडी गारठ्यात आम्ही ट्रॅक सूट घालून आणि टोपी घालून रेडी झालो. आणि एवढ्या पहाटे आम्ही रेडी झालोय कायसाठी, तर टू व्हीलर वरती एक दोन नाही तर तब्बल 165 किलोमीटर अंतर कापण्यासाठी. त्याच्यात जाताना तर एकतर मरणाची थंडी होती आणि गाडीवर बसून बसून पक्की पाटण अवघडून गेली होती. आणि एवढं कष्ट घेऊन आम्ही श्रीरामपूरला चाललो का होतो, तर भावाने आपल्याला धमकी दिली होती आणि ती धमकी काय होती ती तुम्हीच ऐका.
रामकृष्ण हरी ओमकार बाबा, जर तू माझ्या लग्नाला आला नाही तर लक्षात ठेव, परत मी तुझ संग बोलणार नाही.
मग हे 166 किलोमीटर असलेल्या ट्रिपमध्ये आम्ही काय काय मज्जा केली आणि त्याच्याच बरोबर आमच्यावरती काय काय संकट आली त्याच्यावरती असणारे हा ब्लॉग. मग सुंदर सुंदर नजारा बघा आणि शेवटपर्यंत ब्लॉग एन्जॉय करा. रामकृष्ण हरी.
देव नाही पूजलं काल आपण.
तुम्ही पूजा ना आज. आज तुम्हाला पूजायला लागणार आहे. असं वाटतंय घर सोडून पळून चाललो एखाद्या पोरीला घेऊन.
मग उरकल्यावर पप्पांचं दर्शन घेतलं आणि जायला आम्ही रेडी झालो.
जाऊ का? हा हा, जातो बाप्पा. झोप आता. तर आत्ता सगळ्यात आधी आमच्या राणीला फुल करायची, मग आम्हाला रस्त्याची त्रास द्यायला नको.
मला वाटलं पंप एवढ्या सकाळ सकाळ अजिबात गर्दी नसन, पण एवढ्या सकाळ सकाळ पण लोक प्लेटवर बाहेर येत होती बरं का. आप्याची आमच्या झोप नव्हती झाली वाटतं. सकाळ सकाळ पंपावाल्याला म्हणत होता 600चं डिझेल करा.
डिझेल टाक सर आमचं होईल वाटोळं.
पण आपल्या बाकी काही बोल, फोर व्हीलर पेक्षा टू व्हीलर वरती हिंडाय मजा आहे का नाही?
मजा आहे.
किती अंतर असले काय वाटत नाही ना?
काय नाही वाटत.
अजून 166 किलोमीटर पुढे जायचंय, मग हेच शब्द बोलून दाखव. <laughs> आत्ताची सुरुवात आहे, सुरुवात सगळ्याच गोष्टीची चांगली असते. गाडी पण म्हणते गार आहे बरं का आप्या. ए? घातली टोपी तरी गार लागत आहे. असं वाटतंय वाराच तोंडाला आहे ना ब्लेड पाणी कापित आहे. तुला कस काय लागत? रुमाल बांधलाय मी, फक्त टोपी घातली, मग अजून तोंड बीड सगळं उघडे. मला असं वाटते सगळ्यात आधी तोंडाला मास्क बांधून दाखवायला लागेल, कारण की वारा असं तोंडाला धडकलं ना, असं वाटतं की असं ऊसाचं दव पडलेलं पात कसं तोंडाला कापत आहे, असं वाटतं तसं काहीतरी होते. मग सगळ्यात आधी तोंडाला मास्क लावतो आणि डाकू बनतो, मग टेन्शन नको व्हायला. तर सगळ्या गोष्टी या बाजूला राहू द्या, सगळ्यात आधी मी मास्क घालतो आणि रेडी होतो. अशा रीत्या आपण आता हायवेला लागलोय. म्हणजे रस्ता एकदम सुपर फास्ट आणि मोकळा असणार आता आपल्यासाठी. फक्त अशी गाड्यावाली मध्ये आधी फक्त येते ना बस. तर आता आम्ही पोचलोय सनसवाडी MIDC पशी आणि अख्ख्या रस्त्याने लोक कामाला जाताना दिसते ते. एवढ्या पहाटे वाटत तुम्हाला आता, म्हणजे तुम्ही घरी मोबाईल बघत असताल तर तुम्हाला काही वाटत नसेल थंडी, पण जेव्हा आपण पहाटे उठतो 4ला 5ला आणि असं पहाट रस्त्यावर निघतो तेव्हा कळतं की थंडी खरी काय असते ते. आणि म्हणजे खरंच म्हणजे लय बेकार अवस्था आहे एवढ्या पहाटे कामाला जाणं असं.
त्याच्यामुळे शिका, चांगल्या नोकऱ्या पकडा, चांगला धंदा टाका, म्हणजे ज्याच्याकरून तुम्हाला एवढं तरी कष्ट करायला नाही लागायचं की एवढ्या पाट कामाला जायला लागत. आणि जर तुम्ही एवढ्या पाट कामाला जात असाल तर तुम्ही एका दिवशी नक्कीच सक्सेसफुल असाल, कारण की तुम्ही लय कष्ट घेताय, देव वरून बघत आहे तुमचं कष्ट, तुम्हाला एक दिवस ते नक्की सक्सेसफुल करेल. तर आपल्याला फक्त असं एक दिवस उठायचंय, पण काही काहींचं अख्खं जीवन एवढ्या सकाळ सकाळ चालू होते कामानिमित्त. तर आपल्या आई बापाचे पुण्य म्हणायला लागेल की आमचं वय आता फार 23-24 झाले तरी आम्हाला 9-10 वाजेपर्यंत अजून झोपून द्यायचं नाही. तर काही काहींचं जीवन एवढ्या पाठवाट 4 आणि 5 ला कामाला जाते आणि सुरू होते. खरे का नाही आपल्या? बघ ना आता किती लोक रस्त्याला टू व्हीलर वरती आता कामाला निघाल्यात, काही काही डबं घेऊन रस्त्याने पायी पायी चालल्यात, बसची वाट बघत आहेत. एवढ्या पाठ काही काहींचं जीवन कामाला जायला चालू होते. तुम्ही दररोज किती वाजता उठता पाट ते कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा, का माझ्यागत तुमची पाट पण 9-10 वाजता ते पण नक्की सांगा. तर आम्ही रस्ता लवकरात लवकर उरकायचा प्रयत्न करतो. आत्ताशी आम्ही फक्त 6 किलोमीटर अंतर पार गेलेलं आहे. तर 26 जानेवारी आत्ताच झाली म्हणून हे बघा कसं डेकोरेशन केलं 26 जानेवारीचं, भारी वाटतंय ना? केसरी, पांढरा, हिरवा आपल्या तिरंगाचा कलर. एवढ्या सकाळ सकाळ टी हाऊस आणि कॉफी शॉप उघडल्यात. हे बघा जिम उघडलीत. आपण पण पहाटे लवकर उठून आता जिमला जायला सुरू करायला पाहिजे. पण मेन विषय असा आहे की आपल्याच्याने रात जाणवत नाही पहाटे आपण कधी जायचो. तर आपल्याला मी म्हणतोय की आता जाता आता रांजणगावचं मंदिर लागन तर गणपतीचं दर्शन करून जाऊ. पण गडी म्हणतोय आपल्याला गाईत जायला पाहिजे ट्रॅफिकच्या आधी. पण लग्न आहे 12:30चं, रस्ता आहे 3 तासाचा, आत्ता वाजल्या 6. किती लवकर आपण तिथं गेलो तरी लग्न काही 12ला लागणार नाही, कारण की आपल्या मुहूर्त कधीच टाइमवरती लग्न लागत नाही. लग्न 12:30 नाही म्हणलं तरी ते लग्न मला असं वाटतंय 1-2च्या दरम्यान लागन. तर एवढ्या पाटा दोन व्यक्ती उठतात, एक तर कामाला जाणार आणि 2 नंबर म्हणजे स्वतःचा धंदा टाकणार. आता ही इथं लोक थांबल्यात, यातली जी कामाला जाणार आहे ती मोजकाच पैसे कमावणार आहे, पण ज्यांचा धंदा आहे ते अनलिमिटेड पैसा कमावणार आहे. तर लवकरात लवकर स्वतःचा धंदा टाका, कारण की धंद्यातच खरी कमाई आहे. कामाला जाऊन एखाद्याचे दुसऱ्याचे स्वप्न पूर्ण करण्याऐवजी तुमचे स्वतःचे स्वप्न पूर्ण करा. आता आम्ही रांजणगाव मंदिरापाशी आलोय, तर आता जाऊ. सकाळ सकाळ गर्दी कमी असेल, बाप्पाचं दर्शन घेऊ. तर सकाळच्या आता 6 वाजले, सगळी दुकानं बिकानं उघडल्यात, मंदिर उघडले, आरती वरती बाप्पाची झाली असेल, महाराज पण उठले. तर चप्पल काढले, सॉक्स का नाही काढले, लय खराब होत. अरे तुला काय म्हणावं.
कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया नक्की म्हणा. आत्ता आपण रांजणगाव मधल्या गणपतीच्या मंदिरात.
तर अशा रीती आपल्या बाप्पांचं दर्शन झालंय आणि आज सोमवार म्हटल्यावर शंकरांचं पण दर्शन करून घेऊ. तर बाप्पाच्या जयंतीच्या दिवशी जी सजावट केली ती अजून पण आहे, त्याच्यामुळे मंदिर एकदम चमचम करते. आणि पहाटे मंदिरात आल्याचा हा फायदा आहे की दर्शन लवकर होतं. आमच्या दर्शनाला एक पण मिनिट नाही लागला, नुसतं गेलो, दर्शन घेतलं, बाहेर आलो. तर बाप्पाचं दर्शन घेऊन आपल्या मार्गाला खरी सुरुवात झाली, कारण की इथून पुढे आता राहिल्यात 140 किलोमीटर. लाल परी आपल्या लाल परी किधर चली? एसटी आपे नाही ना एवढी मॉडीफाय. माग पिछा करीत करीत निघालोय लाल परी सोबत.
तर लय गार लागत आहे. तुम्हाला काय वाटलं मी असं बोलन का? तर गार आहे पण एवढं पण गार नाही की आम्हाला गार लागत. मगाचपासून मी जे गार गार म्हणत होतो ते फक्त असंच व्हिडिओ मध्ये जरा बरं वाटावं म्हणून. पण या गारने आम्हाला काहीच नाही होणार, कारण की आम्हाला वावरातली कामं करायची सवय आहे. सकाळ सकाळ बारी बदलायला गेलं की चिखल एवढा गार असतो की असं वाटतं बर्फ उचलतोय. त्याच्या पुढे हे गार आहे पण काहीच नाही, त्याच्या पुढे हे गार काहीच नाही, त्याच्यामुळे एवढं काहीच वाटत नाही. मास्क लावलंय फक्त गारवार तोंडाला नाही लागावं, होत नाही उकलावं म्हणून, नाही तर बाकी गार काहीच नाही. गारठा होता पण डिसेंबर मध्ये, आता फार जानेवारी चालू झाली म्हणल्यावर गार 50% तर कमी आधीच झाले. आणि त्यात आम्हाला गारठी सवय म्हणल्यावर गार काहीच लागत नाही. ते स्वेटर बिटर सगळी घरची म्हणल्यात म्हणून घालायचं, नाही तर आता आम्ही हाफ टी शर्टवरती गेलो असतो, असंच खोटं म्हणायचं. तर आम्ही अंधार पडता निघलो होतो आणि आत्ताच कवळी कवळी आणि हलकी हलकी पहाट झालीत. आणि ही पहाट बघून मनात गाणं कोणतं येते माहितीये का?
उठी श्रीरामा पहाट झाली, पूर्व दिशा उमजली, हाती घेऊनी कलश दुधाचा, कौशल्या मावली. मी खरं सांगतो, मी पहाट कधी जास्त उठत नाही, पण पहाटचं वातावरणासारखं वातावरण कधीच नसतं, एकदम फ्रेश असं वाटतं. पण टू व्हीलरवरती हिंडताना मेन सगळ्यात प्रॉब्लेम एकच होतो सगळ्यांना, आणि तो प्रॉब्लेम काय आहे? तर तो प्रॉब्लेम हाय,
गाडीवर बसून बसून पुक्की पाट अवघडून गेली.
अशारित्या आपला प्रवास आहे ना 50%च्या पण वर झालाय ना. आत्ता आपण अहिल्यानगरमध्ये आलो.
नेमकं आत्ताच असं व्हायचं होतं का? हवा कमी झाली पुढच्या चाकातली, हवा भरून घेऊ.
मला वाटलं गाडी पंक्चर झालीत, पण नशीब फक्त तिची हवा कमी झाली. मग तिला हवा भरली ना. आता वेळ झाली आपल्या पोटात काहीतरी भर द्यायची.
पुष्पा भाऊचा हे गावलाय, माल गावलाय, सील केलाय पुष्पा भाऊचा माल इथं. तर घरून निघल्यापासून ऑफिशियली आत्ता पहिला स्टॉप घेतलाय आणि तुम्ही माणसानं गणपती तिथं थांबलो होतो, तर तिथून आमची घरी सुरुवात होती. आत्ता पहिला स्टॉप घेतला आणि ते कायसाठी, तर गाडीची तर टाकी फुल आहे पण आमची टाकी खाली झाली, सकाळ धरून काहीच खाल्लं नाही. मग आम्हाला थोडं फ्युल देतो आणि मोबाईलची पण चार्जिंग संपली, त्याला पण थोडं फ्युल देतो.
अशारित्या मोबाईलचा तर नाश्ता सुरू झालाय. मग आता आमच्या नाश्त्याची ऑर्डर देतो आणि चक्कर यायच्या आधी काहीतरी खाऊन घेतो. तर ह्या माऊली हॉटेलमधली मिसळ नातखुळा होती, खायला एक नंबर लागली म्हणून दणकून खाल्ली.
तर नाश्ता बिष्टा करून झालाय, आता डायरेक्ट गाडी काढली आणि डायरेक्ट कार्यालय गेल्यामुळे कार्यालयमध्ये गेल्यावर थांबायचं का बघू, कार्यालयमध्ये जायला लागते त्याच्या घरी जायला लागते, कारण की लग्न आहे 12:30चं आणि इथं पोचले आता 9 वाजता, अजून 1 तासात असता. मग 11 वाजता घरी जायला लागेल, तर कार्यालयमध्ये जायला लागेल, ते त्याला फोन केल्यावरतीच कळेल.
तर अशारित्या आम्ही पुणे ते श्रीरामपूरचा प्रवास एकदम एक नंबर केला आणि त्याच्यानंतर लग्नात आम्ही काही दुराळा केला, त्याच्यासाठी मी पार्ट 2 एडिट केला. मग तो पार्ट 2 पण बघा आणि कमेंट बॉक्समध्ये रामकृष्ण हरी म्हणत तुम्ही हा ब्लॉग कुठून बघताय ते पण नक्की सांगा. चल छैया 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 छैया, चल छैया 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 छैया, अरे इश्क गली विच छैया छैया.